वार्ता डिजिटल न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बघूया भोकर येथून दादाराव पाटील ढगे यांनी भोकर येथील शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेतली.
नांदेडमध्ये जे प्रकल्प विष्णुपुरीचा प्रकल्प होता तिथं काही लिफ्टद्वारेच पाणी आहे. फक्त तुम्हाला कोणता खर्च वाढणार आहे? तुम्हाला लाईटचा खर्च वाढणार आहे, बाकी कोणता खर्च वाढणार आहे तुम्हाला? लाईटचा तेवढं थोडंफार कुठेतरी ॲडजस्ट होणारच ना. पण पाणी आल्याच्या नंतर शेतकऱ्याची आज ज्याची 5 लाख रुपये उत्पन्न व्हायली 50 एकरमध्ये, त्यांना आज 20 लाख रुपये उत्पन्न होईल ना. त्याच्यामध्ये त्यांनाही आपण थोडाफार ते पाण्याचा खर्च लागला तर टॅक्स पाण्याचा येईल तुम्हाला 10-20 हजार 25 हजार एवढंच होईल ना. पण तुमचं उत्पन्न काही 4 पट 5 पट वाढलं जाईल ना तुमचं.
आपण अशोकराव चव्हाणांचे कार्यकर्ते म्हणून याच्या अगोदर होतात, राहिलात बी. त्यांनी मोठ्या प्रमाणावर तुम्हाला मदतही केली असे आम्हाला समजलं. मदत म्हणजे ठेकेदारीचे काम वगैरे देणं. तरी त्या तिकडे गेल्यानंतर तुम्ही लगेच त्यांना सोडून इकडे आला, आता कशी भूमिका राहील?
तुम्हाला कामं दिलेत म्हणजे तुम्हाला एक सांगतो मी, मूळ विषय ऑनलाईन टेंडर आहेत. कामं दिले म्हणजे कोणाच्या मनावर नाही, ऑनलाईन टेंडर आहेत. ऑनलाईन टेंडरमध्ये प्रत्येकजण कामं भरतात. माझे आज मुदखेड तालुक्यामध्ये कामं आहेत, पुन्हा अर्धापूरमध्ये बी आहे, माझे नांदेड उत्तरमध्ये कामं चालू आहेत, नांदेड दक्षिणमध्ये आहेत, कंधारमध्ये सुद्धा कामं चालू आहेत, नायगावमध्ये काम चालू आहे, पुन्हा हातगावला काम चालू आहे. जे विरोध पार्टीचे आमदार आहेत त्यांच्याकडे बी काम चालू आहे आणि इथे काम चालू आहे. ऑनलाईन टेंडर असल्यामुळे कुठे महाराष्ट्रामध्ये आपण काम करू शकतो.
नाही, अगोदर आतापर्यंत काहीच झालं नाही. तुमची जागा म्हणजे जवळपास 20 वर्षापासून त्या ठिकाणी असेल तुमच्या जवळ.
हो,
आताच का झालं असं तुम्हाला काय वाटतं?
आत्ताच विषय नाही. विषय कसा झाला, हे राजकारणामध्ये मी नव्हतो, मी माझा धंदा मला मी अचानक राजकारणामध्ये उडी आल्याच्या नंतर कुठं तर त्यांना भीती झाली असेल की बाबा हे टप देऊ शकल, यांचे काहीतरी म्हणजे मित्र कंपनी असेल, अशी काही त्यांना भास होऊन त्या पद्धतीने यांचे हे धाडी चालू आहेत.
आणि पक्ष बदलला म्हणून तुमचा विरोध आहे का चव्हाण साहेबांनी?
नाही, पक्ष आता पक्ष बदलला म्हणून बी विरोध राहणारच आहे.
नाही, तुम्ही आता म्हणले ना की आधी काँग्रेसमध्ये ना, हा
हो, पक्ष बदलला म्हणून बी विरोध आहे, पक्ष बदलला म्हणून विरोध आहे. पक्ष जरी त्याने हे केलं तरी दुसऱ्या नवीन माणसाला कोणाला तरी चान्स द्यायला पाहिजे ना. तुमच्याच घरामध्ये का कंटिन्यू, बाकी कार्यकर्ते नाहीत का?
नाही, मग इतके दिवस हा प्रश्न नाही केला तुम्ही कधी.
कुठं इतके दिवस आता मुलीला काँग्रेसमधून उभं टाकणार हे माहीतच नव्हतं ना. उभं टाकल्यावर आम्ही विरोध करत होतो, काय तुम्हाला माहीत होत होतं? मुलीला आज आणलं काँग्रेसमध्ये, त्यांच्या मर्यादित त्यांना होते, त्यांच्यापर्यंत आपण राजकारण केलं.
नाही, आता तुम्ही त्यांचे कार्यकर्ते होतात ना.
मुलीला आणतात हे आजवर त्यांना सांगितलंच नाही ना, आता सांगितलं पण आता विरोध झाला.
तुम्ही ज्या पक्षाचं तिकीट मागताय त्या पक्षाच्या जिल्हाध्यक्षाचा फोटो या वहीवर नाही, नेमकं कारण काय?
कुठं
या वहीवर.
आता त्या वयावर आपण आता ते विषय म्हणजे वैयक्तिक आहे, आपण प्रत्येकजण मागणी करले, त्याने त्या मागणीच्या रेसमध्ये आहे, मग त्याने तिकीट मागणे काय, जे आम्ही तिकीट मागायला त्यांचा फोटो नका म्हणले, ठीक आहे, मग तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्ही मागणी करता आणि तुमचा फोटो नसेल हे वापरू नका म्हणशाल तर ठीक आहे, वापरत नाही म्हणले.
त्यांनी मी मागणी करा, तुम्ही करायला, त्यांनी करायला.
त्यांनी करायचं बुवा, आम्ही कॅन्डिडेट आहोत, आमचा फोटो का आला, आम्ही जर मागणी नसेल तर आमचा वापरा म्हणले. आता गोविंद पाटलांनी तेच म्हणले, आमची मागणी आहे म्हणले. मी म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही. असं
आता तुम्ही मतदारसंघात फिरत आहात, लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत तुमच्याबद्दल?
लोकांची प्रतिक्रिया चांगली आहे. जिथं जिथं मी चाललो लोकांचा म्हणजे आता हे भाग आपला जास्तीत जास्त ग्रामीण आणि शेती असल्यामुळं फक्त पाण्याचा विषय तेवढा जास्त जोर धरून शेतकरी हे करत प्रत्येक गावामध्ये.
पाण्याचा असं काही मास्टर प्लॅन आहे का तुमच्याकडे? बा एवढे धरणं होऊ शकतात किंवा एवढे तलाव होऊ शकतात तालुक्यात आमच्या, कारण का तुमच्याकडे अर्धापूर आणि मुदखेडमध्ये पाणी आहे पण आमच्याकडे नाही.
जिथं जिथं आपल्याला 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 फक्त एकच आपण इरिगेशन लिफ्ट केलं भोशीला की प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला पाणी मिळतं. धरणाची आवश्यकता नाही. त्याच धरणाचं पाणी आपण इकडे जर आणलं तर पुऱ्या तालुक्यामध्ये पाणी होतं. दुसरं आपल्याला इथं काही तळाव करायची आवश्यकता पण नाही. तेच कंटिन्यू आपल्याला 15 दिवस पाणी मिळते दर महिन्यामध्ये उन्हाळ्यामध्ये.
आपली जे वन विभागाची कारवाई होती नेमकी कोणी केली असं वाटतं
डिपार्टमेंटने गेले.
तुम्हाला? आता तुम्ही बोलताना म्हणालात की इतके दिवस नोकरी आताच झाली.
हो, मग आता ते तुम्ही समजून घ्या ना बाबा, तिथं एका महिन्यामध्ये 3 कारवाया झाल्यात. कोणी केली काय नाही तुम्ही समजून घ्या. आताच काय झाली, 12 वर्षामध्ये का झालं नाही?
मला अशी माहिती आहे की 2023ला एका एक्स माणसाला ते पत्र दिलं होतं आणि त्यानुसार कारवाई झाली.
नाही नाही नाही, ते पद्धती ते चूक आहे. तुम्ही जे बोलता ह्यांना केलं त्यांना प्रत्येक जण अर्ज देतात, त्याचा विषय नाही, कंटिन्यू देतात.
त्या पत्राची कॉपी पण आहे आमच्याकडे.
आतापर्यंत कंटिन्यू अर्ज त्याचा विषय येत नाही. तुम्हाला सांगतो, ते वन विभाग ही एवढी मोठी कारवाई कोणी करू शकत नाही, तुम्हाला ते सांगतो मी. आणि मी पुराव्यासकट बोलतो, ती जमीन बी त्यांची नाही. वन विभागाची जर का जमीन असती त्याने माझ्यावर कारवाई करायची होती, मी ॲग्री होतो त्या. वन विभागाची जमीनच नाही तर वन विभाग कारवाई कसं काय करू शकते?
जर त्यांनी खोटी कारवाई केली असेल तर मग तुम्ही काय करणार त्याच्या विरोधात?
न्यायालयामध्ये जाणार.
गेलेत का?
नाही जाणार आहे ना, जाणार आहे. अजून गेलं नाही. मी फक्त त्यांना पत्र दिलं, तुम्ही जे कारवाई केलात हे नियम बाह्य नाही कुठेतरी, म्हणजे हे करा म्हणून मी पत्र दिलं. आता पुन्हा न्यायालयात जाईल. तुम्हाला जमीन आहे किंवा आहे मी प्रूफ देतो. हे फाईल
बरं, आपले जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी आतापर्यंत कोणकोणत्या निवडणुका लढवल्या?
कोणते
इच्छुक उमेदवार आपले जे ताई जे आहेत ना, दामिनी ताई जे आहेत.
आतापर्यंत निवडणूक लढवलीच नाही. त्यांचं वयच 25 वर्ष आहे. आता त्यांचं शिक्षण झालं आहे, सिव्हिल इंजिनिअरची डिग्री घेतली, त्याच्यानंतर आता UPSCची तयारी चालू आहे. आता राजकारणामध्ये आपण उतर इच्छा असेल तेव्हाच
त्यांची आहे का पण पूर्ण इच्छा? त्यांनी एवढं मोठं म्हणजे डिग्री घेतली, पदवी.
इच्छा असेल त्यावेळेसच आपण मतदारसंघामध्ये फिरत आहे. इच्छा नाही गेल्याच्या आपण कसं फिरत आहे?
तर आपल्या पक्षामध्ये 8-10 लोकांनी मागणी केलेली आहे तिकिटासाठी आणि ते 8-10 लोक तुमच्यासारखं काही असं यंत्रणा राबवत नाही आणि तिकीट मिळवण्याच्या अगोदर तुम्ही यंत्रणा राबवत आहात आणि एखाद्या वेळेस तुम्हाला बॅड लक मध्ये ते तिकीट मिळावी आमची शुभेच्छा तुम्हाला, नाहीच मिळाली तर मग आपण अपक्ष पण थांबणार काय?
नाही नाही, काँग्रेस पक्षाचा जे उमेदवार देईल त्या उमेदवारासोबत आपण राहणार. कोणी देऊ, अपक्ष उभं टाकणार नाही.
मग ज्या उमेदवारासाठी आपण तिकीट मागत आहात, आजच्या पत्रकार परिषदेला त्यांची पण उपस्थिती राहणं आवश्यक होतं असं मला वाटतं. म्हणजे त्या निवडून गेल्याच्या नंतर त्यांना विधानसभेत प्रश्न मांडायला.
नाही, आता हे वैयक्तिक आपली बाजू मांडण्यासाठी आता आशा म्हणजे प्रत्येकाला असते. आम्हाला सुद्धा आशा आहे की बा पक्ष आम्हाला तिकीट देईल. आता वैयक्तिक प्रत्येकानं प्रत्येकाचा प्रचार वेगवेगळ्या पद्धतीने करणार, वेगवेगळ्या. आणि आता कोणाला ज्या उमेदवाराला कोण्याही पक्षानं तिकीट देऊ द्या, त्यासोबत कार्यकर्ते पूर्ण फिरतील. आज वैयक्तिक आपण गाठीभेटी चालू आहे. प्रचार म्हणजे सुरुवात नाही, फक्त गाठीभेटी पाहू आम्ही राजकारणामध्ये उभं टाकणार आहोत. प्रचार ज्यावेळेस चालू होईल, ज्याला पक्षानं तिकीट देईल त्यावेळेस मग काँग्रेसचे पूर्ण कार्यकर्ते राहतील, पूर्ण टीम वर्क राहील, त्याच्यासोबत आम्ही सुद्धा राहू.
ढगे साहेब, आपण गेली ती म्हणजे बऱ्याच दिवसापासून राजकारणात आहात, दोन वेळेस सरपंच होतात असं बोलला थोड्या वेळापूर्वी. आपण न राहता आपण ताईला पुढं का केलं?
आता शिकले.